badlapur च्या उल्हास नदी पात्रामध्ये अनेक पर्यटक पोहण्यासाठी येत असल्यामुळे त्यातील काही पर्यटकांचे बुडून मृत्यू झालेत. महिनाभरात आठ ते नऊ तरुणांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्यामुळे पोलीस प्रशासन देखील आता सतर्क झालेत. आपत्कालीन परिस्थितीमध्ये पालिकेची यंत्रणा सक्षम आहे की नाही याची चाचपणी करण्यासाठी सराव घेण्यात आला. हा सराव badlapur च्या बॅरेज धरण पात्रात घेण्यात आला होता. हा सराव सुरू असतानाच धरणाच्या पात्रात काही तरुण पर्यटक पोहण्याचा आनंद घेत होते. मात्र हे धरण पात्र पर्यटकांसाठी धोकादायक असल्यामुळे पोलिसांनी लागलीच हस्तक्षेप करत या पर्यटकांना बाहेर येण्याच्या सूचना दिल्या. एवढंच नव्हे तर या बेजबाबदार पर्यटकांना पोलिसी खाक्या दाखवत पोकळ बांबूचे फटके देखील दिले. हा सर्व प्रकार ekmat न्यूजच्या कॅमेऱ्यात कैद झाला असून पोलिसांनी दाखवलेली सतर्कता ही कायम राहावी एवढीच अपेक्षा बदलापूरकर व्यक्त करतायत. Siddhesh Harwate, Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.